मिरजेतील हजरत मीरासाहेब दर्ग्याच्या पटांगणात फारुख जमादार युवा मंचच्या वतीने इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आलं होतं. पालकमंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे, भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांच्या हस्ते मुस्लिम समाजातील विविध व्यक्तींना फळे आणि ड्रायफ्रूट देऊन रोजा सोडविण्यात आला. यावेळी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे आणि आमदार गोपीचंद पडळकर यांनी मुस्लिम बांधवांना शुभेच्छा दिलेत. सध्या मुस्लिम धर्मियांचा पवित्र उपवासाचा रमजान महिना सुरू आहे. त्यानिमित्ताने या ठिकाणी उपवास सोडण्यासाठी इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आलं होतं. भाजपा अल्पसंख्याक प्रदेश सचिव फारुखभाई जमादार यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केलं होतं. यावेळी भाजपचे ज्येष्ठ नेते दीपक बाबा शिंदे, डॉक्टर रियाज मुजावर, पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर, मुसा जमादार, गल्लेंद्र कुल्लोळी, अजगर शरीक मसलत, माजी नगरसेवक साजिद अली पठाण, मेहबूब मणेर, पप्पू अत्तार यांच्यासह दर्गा खादिम जमात पदाधिकारी आणि मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आपल्या मिरजमध्ये आणि बाबाच्या मंदिराच्या समोर दावत हे इफ्तार पार्टीचे नियोजन केलेलं आहे. आमचे सहकारी मित्र फारुख मुजावर यांनी हे सगळं नियोजन केलं, जमादार नियोजन केलं आणि निश्चितच ह्या कार्यक्रमाला उत्सुकतेनं सगळे धर्मांचे, सर्व पक्षाचे सगळे लोक इथं उपस्थित राहिले. त्यावरून हे दिसतं की मिरजमध्ये कधीही हिंदू मुस्लिम किंवा असा भेदभाव न करता आम्ही एका जीवानं, एका गोडीगुलाबानं आम्ही इथे सगळे राहतो आहोत आणि त्यामुळं निश्चितच ह्या इफ्तार पार्टीसाठी आम्ही सगळे उपस्थित राहिलो आणि ह्या इफ्तार पार्टीच्या निमित्तानं मी सर्व मुस्लिम बांधवांना माझ्या शुभेच्छा देतो आणि निश्चितच आपण सर्वांनी सुखादुःखात सगळ्यांनी मिळून आपण हा सण साजरा करावा. आम्ही आपल्याबरोबर आहोत ते आम्ही ह्या सांगण्यासाठीच आपल्याकडे आलेलो आहे. त्यामुळे निश्चितच कुठलाही भेदभाव न राखता असंच आपलं नांदायचं आहे, ह्या विकास करायचा आहे, मिरजेचा विकास करायचा आहे. इवन दर्ग्याचा विकास करतानाही मला कोणी अडथळा निर्माण केला नव्हता, पण दर्ग्याचा विकास करण्यासाठी आम्ही खूप पैसे उपलब्ध करून दिले. आणखी आम्ही पैसे उपलब्ध करून द्यायचे आमचे प्रयत्न चाललेले आहेत. त्यामुळे निश्चितच ह्या इफ्तार पार्टीनिमित्त मी सगळ्यांना शुभेच्छा देतो.
आमचे सहकारी मित्र आणि महाराष्ट्र अल्पसंख्याक मोर्चाचे सचिव माननीय फारुखभाई जमादार आणि त्यांचे सर्व कुटुंबीय यांनी आज इफ्तार पार्टीचं आयोजन केलं होतं. मिरज शहर आणि परिसरातून सर्व मुस्लिम बांधव आज मोठ्या संख्येनं 13वा उपवास सोडण्यासाठी आज इथं उपस्थित आहेत. माननीय फारुखभाईचं मी विशेष अभिनंदन करतो की मिरजमध्ये एक खूप चांगल्या पद्धतीनं सगळ्या धर्मातील लोकांना एकत्रित करून आज इफ्तार पार्टीचं आयोजन केलेलं आहे आणि असंच ऐक्य मिरज शहरामध्ये, सांगली शहरामध्ये पुढेही राहावं यासाठी सातत्यानं त्यांनी आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी प्रयत्न करावा अशी त्यांना विनंती करतो.